Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
आणि विधानसभेचे आपले शिवसेना महायुतीचे उमेदवार बालाजीराव कल्याणकर यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या सभेला उपस्थित असलेले खासदार हेमंत पाटील, भाजपाचे माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि तमाम माझ्या सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांना जोरदार टाळ्यांनी सन्मान्य मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी आपण स्वागत केलं पाहिजे. आज एक भरगच्च सभा बारडला आटपून आज नांदेडमध्ये आगमन होत असताना मला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आश्वस्त करायचं आहे की आम्ही नांदेडमधल्या सर्वच्या सर्व जागा, लोकसभेची जागा आणि 9च्या 9 विधानसभेच्या जागा महायुती जिंकणार म्हणजे जिंकणार, यामध्ये आम्हाला तीळ मात्र शंका नाही. महायुतीने गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जनकल्याणकारी ज्या योजना राबवल्या, त्या योजनांचं आज मोठ्या प्रमाणावर सामान्य माणसामध्ये स्वागत होत आहे. लाडकी बहीण आज प्रत्येकाच्या घरामध्ये लाडक्या बहिणीला गेल्या दिवाळीपर्यंत 7,500 रुपये बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे आणि हा पैसा गरिबांच्या दिवाळीला कामाला आला. दिवाळी गरिबांची होत नव्हती, पण हे पहिलं वर्ष आहे की ज्या वेळेस सामान्य माणसाच्या आज अकाउंटमध्ये 7,500 आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झाले. लाईटचं बिल 7.5 हॉर्स पॉवरला शून्य बिल मिळण्याचा पहिला प्रसंग आहे की जे पैसे सरकारने शेतकऱ्यांच्या वतीने भरले. तरुणांना प्रशिक्षणाची उत्तम योजना मिळाली, पैशाची कमतरता नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी हे घोषित केलंय की महायुतीला निवडून द्या, निवडून आल्यानंतर 21 आम्ही निवडून आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं आहे. मला वाटतं ही केवळ कोरडी आश्वासनं नाही आहेत, सामान्य माणसाला दिलासा देणारी कर्जातून बाहेर काढणारी आणि त्याचं जीवन सुखमय करणाऱ्या या सगळ्या योजना राज्यामध्ये आपलं सरकार, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची ही टीम जी आहे ती राज्याची एकंदर जबरदस्त टीम आहे, जी आज जोरदार फलंदाजी करून उत्तम स्ट्राईक रेट ज्यांनी मेंटेन केलेला आहे आणि त्यामुळे चौके छक्के मारल्याशिवाय आपलं सरकार हे पुढे जात नाही, अशा प्रकारचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. मला वाटतंय जनतेला हे कळून चुकलंय, जनतेला हे कळून चुकलंय की आपल्याला हे सरकार आलं तरच आपलं भलं होणार आहे, हे सरकार आलं तरच आमचं चांगलं होणार आहे. नांदेडची भूमी, गुरु गोविंद सिंगच्या या पवित्र भूमीमध्ये ही सगळी जी आमची सामान्य माणसं आहेत, या सामान्य माणसाला भरोसा आहे की मुख्यमंत्र्यांनी नांदेडसाठी काही कमी केलं नाही आणि नांदेड शहरासाठी काही कमी केलं नाही, हे प्रत्यक्ष कृतीमध्ये दाखवलं आहे. मी सहज मुख्यमंत्र्यांना म्हणालो मगाशी, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांचा लाडका भाऊ आणि बालाजीराव म्हणजे मुख्यमंत्र्यांचे लाडके आमदार, असा मी उल्लेख मगाशी त्यांच्याजवळ केला. आपण काही नांदेड शहराला कमी केले नाही. नांदेडच्या विकासाकरता, नांदेडच्या सर्वांगीण विकासाकरता आपल्याकडून भरीव मदत झालेली आहे याची आम्हाला जाणीव आहे. मराठवाडा हा विकासाच्या मार्गावर आहे, मग मराठवाड्याला विकासाची भूक आहे आणि मला सांगायला अभिमान आहे की विकासाची परंपरा मी सुरू केली, शंकरराव चव्हाण साहेबांनी सुरू केली, आम्ही ती चालू ठेवली आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मदतीने नांदेडला काही कमी पडलं नाही, हा मुद्दा मला उल्लेख केला पाहिजे. आणि म्हणून राज्याचा जाणता राजा, राज्याचा जाणता राजा म्हणून ज्या आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्याचा उल्लेख करावा असं वाटतो, मला अपेक्षा एवढीच आहे, आगामी निवडणुकीमध्ये 20 तारखेला आपल्याला आपलं सरकार, महायुती सरकार आपल्याला आणायचं आहे राज्यामध्ये, आणि हे सरकार आलं तरच या सगळ्या योजना आगामी काळात सुरू राहणार आहे. तेलंगणा राज्यामधल्या योजना बंद झाल्या, कर्नाटकाच्या योजना बंद झाल्या, हिमाचलच्या योजना बंद झाल्या, पण मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली आहे की तुम्ही बालाजीरावला निवडून द्या, महायुतीला निवडून द्या. त्यांनी शाश्वती दिली आहे, आपल्या योजना 100% चालू राहतील, बंद होणार नाही, ही भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, अधिक वेळ मी घेणार नाही, आपल्या मुख्यमंत्र्यांना ऐकायचं आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नांदेडला वेळ दिल्याबद्दल भोकर.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.